विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत, परंतु अजूनही मुख्यमंत्री पदाचा चेहरा महाविकास आघाडीने ठरवलेला नाही. नेमका महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे? का ठरत नाही हा चेहरा? खरंच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाची पदा पदाची संधी मिळणार का का मिळणार नाही? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अवघ्या काही महिन्यावरती येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या निवडणुका आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आपल्या लक्षात येईल की आत्ता महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू आहे आणि अजूनही मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा ठरलेला नाही. इकडे आपण पाहतोय उबाठा गटाचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी काही भूमिका आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवावा तरच आपण निवडणुकीला पुढे जाऊ शकतो किंवा ती निवडणूक सोपी जाईल असं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मत आहे. परंतु आज आपण पाहतोय, थोडा इतिहास जर आपण पाहिला, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर मुख्यमंत्री पदाच्या साठी शिवसेनेने आपली नैसर्गिक युती जी भाजपशी होती, वैचारिक युती होती, ती युती तोडली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत खरं तर घरोबा करून मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये बसण्याचा मान मिळवला. एकशे पाच खरं तर आमदार असलेल्या भाजपला घरी बसून फक्त मुख्यमंत्री पदासाठी ही युती केली का असा देखील प्रश्न पडतो. पुन्हा आपल्या समोर आपल्या लक्षात येतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची नैसर्गिक युती ही भाजप सोबत होती, परंतु ही भाजप सोबतची युती तोडून त्यांनी हिंदुत्वाची खरं तर मते घेतली, परंतु हिंदुत्ववादी पक्षाशी युती न करता ती युती तोडून ते मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस राष्ट्रवादीकडे दोन हजार एकोणीसला गेले. आता आपल्या समोर प्रश्न पडतो की आज विधानसभेच्या निवडणुका दोन महिन्यावर आलेल्या आहेत आणि अजूनही महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवलेला नाही. आणि इकडे आपण पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मनामध्ये धुसफूस सुरू आहे की त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, त्याशिवाय आपल्याला निवडणुकीला समोर जाता येणार नाही आणि निवडणूक जिंकता येणार नाहीत. परंतु आजही आपण पाहतोय महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर मात्र अजिबात बोलायला तयार नाही. इकडे मात्र शिवसेना अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातील कार्यकर्त्यांना आणि एकूणच सर्व नेत्यांना आणि स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मनामध्ये घालमेल सुरू आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे. आपण पाहतो की हिंदुत्वाची मते हे खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पदरात पडलेली होती आणि ही हिंदुत्वाची मतं होती. परंतु आता आपण जर पाहतो येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या दोन्ही विचार करायला गेलं तर भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षाची जी मतं आहेत, ज्यांना आपण बेस आहे, जो मतांचा बेस आहे आणि हा बेस जो आहे हा हिंदुत्ववादी मताचा आहे आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार एकोणीसला हिंदुत्ववादी मते हे भाजप आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पारड्यात पडलेली होती. परंतु पुढे निवडणुका झाल्यानंतर मात्र मुख्यमंत्री होण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी नैसर्गिक युती तोडली, वैचारिक युती तोडली आणि धर्मनिरपेक्षता आणि धर्मनिरपेक्षता पाळणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत युतीचा त्यांनी निर्णय घेतला. या निर्णयानंतर मात्र हिंदुत्ववादी जी काही मते आहेत ती मते नाराज झाली, वोटर नाराज झाले आणि ही युती तुटल्यानंतर बऱ्याच अंशी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना ही युती, युती तुटलेली मान्य झाली नाही. बाळासाहेब ठाकरे यांचा विचार जर आपण पाहिला तर हा हिंदुत्ववादी होता, कारण बाळासाहेब ठाकरे म्हणतात हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. हिंदुत्वाची मते घेऊन हिंदुत्व खरं तर लोकांच्या मनामध्ये मध्ये रुजवण्याचं काम आणि हिंदू हृदय सम्राट होण्याचं काम बाळासाहेब ठाकरे यांनी केलं आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या या कार्यामुळे ते लोकांच्या मनावर आजही अधिराज्य गाजवतात. परंतु याच विचारधारेची युती असलेल्या भाजपसोबत घरोबा असल्यानंतर पुन्हा त्यांनी युती तोडली आणि युती तोडून खरं तर आपल्याच वडिलांच्या विचाराशी फारकत घेतली का ही देखील सोशल मीडियामधून चर्चा व्हायला लागली. कारण आपण पाहतोय जेव्हा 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 बाळासाहेब ठाकरे असू द्यात किंवा त्यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे असू द्यात, उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा जेव्हा भाषणाला उभे राहायचे तेव्हा माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो म्हणायचे, परंतु अलीकडच्या काळात मात्र त्यांची हिंदुत्वाची भाषा पाठीमागे पडली आणि ते आज बोलताना माझ्या तमाम भारतीयांनो म्हणतात. याचा अर्थ बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्ववादी विचार शिवसेनेने अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सोडलाय का हा देखील प्रश्न सोशल मीडियातून विचारला जातोय. मग आपल्या लक्षात येतं की बाळासाहेब ठाकरेंचा हा विचार जर जर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी सोडला असेल तर येत्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मते कमी होतील का, कारण यात शंका येते. कारण हिंदुत्ववादी मते घेऊनच भाजप आणि इकडे आपण पाहतोय शिवसेनेला मते पडलेली होती आणि चांगले चांगले मतं पडल्यानंतर एकशे पाच आमदाराला घरी बसून काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत घरोबा करून उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सत्तेमध्ये आले होते. परंतु हे मात्र वैचारिक विचार करायला गेलं तर याच्यामध्ये मात्र बाळासाहेब ठाकरे ठाकरेंच्या विचारधारेशी ही खरं तर युती खरं तर जुळत नाही आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा हिंदुत्ववादी विचार कुठेतरी उद्धव ठाकरे यांनी सोडलाय अशी देखील शंका सोशल मीडियावरती लोक विचारायला लागले. धर्मनिरपेक्ष विचार काँग्रेस आणि राष्ट्रवादी हा पक्ष कायम सांगत असतो की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत आणि मग अशा पक्षाची युती केल्यानंतर हिंदुत्ववादी मते नाराज झाले आणि आज मात्र येत्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मते पडतील का ही देखील शंका आहे. कारण लोकसभेमध्ये आपण पाहतोय एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेचा स्कोर जास्त आहे, त्यांच्या तुलनेमध्ये जर पाहायला गेलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मताचा स्कोर फार कमी आहे.
याच्यावरून सिद्ध होतं की महाराष्ट्रामध्ये येत्या निवडणुकीमध्ये, येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्ववादी विचार सोडल्यामुळे ती मते डायव्हर्ट होतील, ती मते त्यांना आता पडणार नाहीत, ती मते थेट एकनाथजी शिंदे आणि भाजप या महायुतीच्या पारड्यात जाऊन पडतील. तेव्हा मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पराभवाला समोर जावं लागते की काय ही देखील भीती वाटायला लागलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, नाना पटोले असतील, सुप्रिया सुळे असतील, हे तीन महत्वाचे नेते महाविकास आघाडीमध्ये आपल्याला दिसून येतात. खरं तर हे तीन चेहरे मुख्यमंत्री पदासाठी चर्चेमध्ये सोशल मीडियावरती आपल्याला दिसतात. खरं तर आपण पाहतोय की उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि सुप्रियाताई सुळे या तीन नेत्यांचा विचार करायला गेलं तर आपण पाहतो इकडे हिंदुत्व सोडलेलं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. काँग्रेसची नैसर्गिक युती नाही, ती अनैसर्गिक युती आहे आणि दुसरीकडे कार्यकर्ते नाराज आहेत, लोकांना ती युती पटलेली नाही आणि मुख्यमंत्री पदासाठी ते तिकडे गेले हे जगजाहीर आहे. आणि म्हणून लोकसभेत फारसा परिणाम जाणवलेला नाही, त्यामुळे एकनाथजी शिंदे यांचा स्कोर वाढला, परंतु चांगला स्कोर मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा नव्हता. आता नाना पटोलेंचा आपण पाहूयात. काँग्रेसचं महाराष्ट्रामध्ये चांगली पाळेमुळे आहेत, खरं तर जुना पक्ष म्हणून आणि एकूणच एक सर्व समावेशक, सर्व समाजाला घेऊन चालण्याची भूमिका काँग्रेस कायम मांडत असते. आज काँग्रेसला इथला दलित असेल, आदिवासी असेल किंवा मुस्लिम असेल, ही मते खरं तर आज काँग्रेसच्या पारड्यामध्ये पडलेली आपल्याला दिसून येतात. लोकसभेचा विचार करायला गेलं तर यांच्या पारड्यामध्ये म्हणजे काँग्रेसच्या पारड्यामध्ये दलित आदिवासी मतं पडलेली आपल्याला दिसतात, परंतु तसं आता नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलाचा नरेटिव्ह चालणार नाही आणि मग अशा प्रसंगी नाना पटोले यांच्या पदरात देखील मते पडतील का किंवा लोकसभेत त्यांचा फारसा करिश्मा दिसून येत नाही आणि मग अशा प्रसंगी काँग्रेसचा उमेदवार हा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असेल का ही शंका येते. खरं तर आपण पाहतोय की एकनाथजी शिंदे यांच्या तुलनेत आपण जर पाहिलं तर इकडे काँग्रेसला देखील फारसं यश आपल्याला दिसून येत नाही. एका नव्या पक्षाने एवढी चांगलं मते घेतल्यामुळे नाना पटोले यांच्या काँग्रेसची मते देखील आपल्याला खरं तर महत्वाची असतात आणि म्हणून काँग्रेसची मते ही वाढली, परंतु ती मते आता वाढतील का? कारण लोकसभेमध्ये वेगळं नरेटिव्ह तयार होतं, संविधान बदलाचं नरेटिव्ह होतं, त्यामुळे वंचितची आणि एम I एमची मते ही थेट काँग्रेसच्या पारड्यामध्ये पडली होती. परंतु आता नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या पारड्यामध्ये विधानसभेला दोन हजार चोवीसच्या विधानसभेला ही दलित आणि आदिवासी आणि एम I एमची मते पडतील का ही शंका आहे. पुढे सुप्रियाताई सुळेंचा विचार करायला गेलं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून सुप्रियाताई समोर येऊ शकतात, कारण आज आपण पाहतोय मराठा मोर्चांच्या माध्यमातून, मराठा आरक्षणाच्या माध्यमातून कधी नव्हे इतका मराठा समुदाय एकवटलेला आहे आणि एकवटलेला मराठा समुदाय खरं तर राष्ट्रवादी पक्षांच्या निर्मितीपासूनच आपण पाहतोय की राष्ट्रवादी पक्ष हा पूर्णतः मराठा पक्ष म्हणून ओळखला जातोय आणि मग या पक्षाची भूमिका जर आपण पाहिली तर ती ती कशी भूमिका आहे हे आपल्याला जगजाहीर आहे. आणि मग सुप्रियाताई सुळे मराठा आरक्षणाच्या माध्यमातून खरं तर या पारड्यामध्ये, सुप्रियाताईंच्या पारड्यामध्ये अर्थात राष्ट्रवादीच्या पारड्यामध्ये मराठा मते पडतील आणि एकगठ्ठा मते जर मराठा मते सुप्रियाताईंच्या पदरात पडली तर स्वाभाविक आहे की जास्त जागा जर यांच्या आल्या तर तर सुप्रियाताई ह्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा होऊ शकतात.
विदर्भ पाहिलं, पश्चिम महाराष्ट्र पाहिलं तर तिकडे जास्त प्रभाव हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, त्यामुळे तिकडे तिकडे देखील मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळू शकते. आणि मराठा प्रत्येक विभागामध्ये विभागलेला आहे आणि आता एकवटलेला मराठा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून जर एकत्र आला, एकत्र आलेला मराठा हा थेट राष्ट्रवादी काँग्रेसच्या पारड्यामध्ये पडला तर नक्कीच या दोन्ही पक्षाच्या म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे, नाना पटोले यांची काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या तुलनेमध्ये राष्ट्रवादीच्या पारड्यात जास्त मते पडतील आणि त्यांच्या सीट जास्त निवडून येण्याची दाट शक्यता आहे. मग शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल हे सुप्रियाताईच्या नावाला विरोध करू शकतात आणि म्हणून महाविकास आघाडीतला गोंधळ हा कायम असल्याचा आपल्याला दिसून येतो. एकूणच काय तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सोडलेली विचारधारा आणि नंबर दोन नाना पटोलेंच्या पारड्यामध्ये दलित आदिवासी मते पडतील का ही असणारी शंका आणि सुप्रियाताई सुळेंना मोठ्या प्रमाणात यश मिळू शकते, कारण मराठा एक गठ्ठा मते जर ताईच्या पारड्यात पडले तर. एकूणच या तिन्ही नेत्यांमध्ये सुप्रियाताई सुळे असतील, नाना पटोले असतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, या महाविकास आघाडीतल्या या तीन नेत्यांच्या तुलने तुलना जर करायला गेलं त्याच्यामध्ये सुप्रियाताई सुळे ह्या सरस ठरतात. त्या जास्त मताने त्यांचा पक्ष जास्त मते घेऊ शकतो, जास्त जागा निवडून येऊ शकतात, कारण त्यांच्याकडे असलेला मताचा गठ्ठा हा कायम आहे, तो हललेला नाही. परंतु काँग्रेसचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा या दोन पक्षांचा मात्र गठ्ठा हा कधीही हलू शकतो, कारण इकडे हिंदुत्व सोडलेलं आहे आणि काँग्रेसकडे दलित आदिवासी मते जातील का, कारण लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने नरेटिव्ह तयार केलं होतं संविधान बदलाचं ते आता करता येणार नाही, त्यामुळे काँग्रेसचा पराभव होण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे त्यांच्याही जागा कमी येतील. उद्धव बाळासाहेबांनी सोड उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी सोडलेला विचार म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा हिंदुत्ववादी विचार सोडला आहे, त्यामुळे तिकडे देखील मतांची संख्या वाढेल का यात शंका आहे. त्यामुळे या सर्व पक्षांमध्ये महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा सरस ठरू शकतो आणि याच्यामध्ये खरं तर नाना पटोले असतील किंवा सुप्रियाताई सुळे असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, या तिघांपैकी कोण मुख्यमंत्री होणार आहे हे त्या काळात पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.